काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी केलेल्या आक्षेपार्ह विधानाच्या विरोधात युवक काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रीनिवासन BV, राज्याध्यक्ष कुणाल राऊत यांच्या नेतृत्वात युवक काँग्रेसकडून आमदार संजय गायकवाड यांच्या मातोश्री कार्यालयाच्या हाकेच्या अंतरावर असलेले जयस्तंभ चौक या ठिकाणी युवक काँग्रेसच्या वतीनं आंदोलन करण्यात येणार होते. या अगोदरच आमदार संजय गायकवाड यांचा असंख्य समर्थकांकडून जयस्तंभ चौकात येऊन घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी मोठा तणाव निर्माण झाला होता. दरम्यान या ठिकाणी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. यावेळी अपर जिल्हा पोलीस अधीक्षक बीबी महामुनी, बुलढाणा उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांनी युवक काँग्रेसच्या आंदोलनकर्त्यांना आंदोलन करण्याच्या पूर्वीच पोलिसांनी ताब्यात घेतले.
एकदा सिद्ध झालं, या आंदोलनाची परवानगी होती, या धरण्याची परवानगी असतानाही या दंडेलशाही आणि जुलूमशाहीचा या ठिकाणी उघड्याने प्रदर्शन होत आहे. जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहे त्यांना संरक्षण देण्याकरता आणि संविधानाच्या मार्गाने चालणाऱ्या लोकांना हा अत्यंत चुकीच्या पद्धतीने जो आंदोलन चिरडून टाकला जात आहे, विरोध केला जात आहे, हे यापुढे कदापि सहन करणे शक्य नाही. मी एकच प्रश्न विचारतोय की कशासाठी अटक करताय, का डिटेन करताय? कालही डिटेन केलं, परवाच्या दिवशी आमच्यावर गुन्हे दाखल केले, तर आमचा गुन्हा काय? हा एक साधा प्रश्न या ठिकाणी विचारत आहोत. मात्र हे चला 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 सांगतो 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 हे जे सांगत आहेत हे या यांच्याजवळ कुठलेही उत्तर नाहीत. आणि संविधानानुसार कोणती कारवाई केल्या जाते, कोणत्या इंडियन पॅनल आमच्यावर कोणत्यावर लावता, आम्ही काय चोऱ्या केल्या का, दरोड्यात सहभागी होतो का, रोड रॉबऱ्या केल्या का, कोणाच्या जमीन आम्ही बळकावल्या, याचं उत्तर आम्ही साधं मागत असताना पोलीस या संदर्भात काही बोलत नाही आहेत.
पोलिसांची ही कारवाई निषेधार्ह आहे. शांततेने ही आंदोलनाची पूर्वसूचना पोलिसांना दिली होती. आम्ही कोणाच्या कार्यालयावर किंवा पुढे जायचा प्रयत्न केला नाही. फक्त आमच्या कार्यालयासमोर आम्ही हे आंदोलन करणार होतो. अतिशय शांततेच्या मार्गाने हे आंदोलन होतं. हे आंदोलन दडपण्याचा हा प्रकार निषेधार्ह आहे.